सानपाडा रेल्वे स्थानकासमोरील रिक्षा स्टँड व सेक्टर तीस बस स्थानकामधील रस्त्यांची व पदपथांची पावसाळ्यात मोठी दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे येथे पावसाळ्यात मोठे खड्डे तयार झाले असून रस्त्याची चाळण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात येथे रस्त्यावर पावसाचे पाणी जमा होत आहे. त्यामुळे रोजच्याच हजारोंच्या संख्येने रेल्वेने प्रवास करणाऱ्या सानपाडा विभागातील रहिवाशांना रेल्वे स्थानकाबाहेर बस आणि रिक्षा पकडताना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे योगेश शेटे यांनी सिडकोला दिलेल्या पत्रात सांगितले आहे. एका महिन्यापूर्वी सिडकोकडून रेल्वे स्थानकाबाहेरील रिक्षा स्टँडमधील रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र त्यानंतर आठवड्याभरातच पुन्हा खड्डे पडले आहे. त्यामुळे प्रवाशांचे दररोज प्रचंड हाल होत असून त्यांच्याकडून सिडकोच्या निकृष्ट दर्जाच्या कामांविषयी संताप व्यक्त केला जात आहे. यावेळी सिडकोने डांबरीकरणाच्या नावाखाली रिक्षा स्टँडमधील रस्त्याच्या केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या माध्यमातून जनतेला चुना लावण्याचे काम केल्याचा आरोप योगेश शेटे यांनी यावेळी केलाय. त्यामुळे सदर ठिकाणचे रस्ते व पदपथांची सुधारणा दुरुस्ती करणे आवश्यक आहे. याबाबत सानपाडा विभागातील रहिवाशांच्या अनेक तक्रारी मनसे सानपाडा शाखेत प्राप्त होत असल्याने योगेश शेटे यांनी सिडकोला दिलेल्या पत्रात म्हटले आहे. सदर रस्ता व पदपथ सिडको अखत्यारीत असल्यामुळे रस्त्याची व पदपथाची सुधारणा तात्काळ करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना सानपाडा विभागातील रहिवाशांना सोबत घेऊन मनसे स्टाईलने सिडको विरोधात मोठं जनआंदोलन करण्याचा इशारा योगेश शेटे यांनी पत्रातून सिडकोला दिला आहे. लवकरच सिडकोचे संबंधित विभागाचे अधिकारी सदर ठिकाणी रस्त्याची व पदपथांची पाहणी करणार असल्याचे आश्वासन सिडकोचे कार्यकारी अभियंता आर एन दिवेकर यांनी मनसे विभाग अध्यक्ष योगेश शेटे यांना यावेळी दिले.
नमस्कार, मी योगेश शामराव शेटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सानपाडा विभाग अध्यक्ष. आता थोड्या वेळापूर्वीच मी सिडकोचे कार्यकारी अभियंता दिवेकर साहेब यांची भेट घेतली. सानपाडा रेल्वे स्थानकाबाहेर एका बाजूला रिक्षा स्टँड आहे आणि एका बाजूला बस स्थानक आहे. या दोन्ही ठिकाणी रस्त्यांची अतिशय चाळण झालेली आहे. पावसामुळे मोठे मोठे खड्डे तयार झाले आहेत, पावसाचं पाणी तुंबलं जातं आहे. या संदर्भात मी त्यांची आज भेट घेतली. त्यांना मनसेच्या वतीने मी आज निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की आपण स्वतः सिडकोच्या अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी या रस्त्यांची आणि या इथल्या पदपथांची काय अवस्था आहे ती पाहावी. कारण हजारो प्रवासी जे सानपाड्यातले आहेत ते रेल्वेने प्रवास करत असतात. परत रात्री घरी येत असताना रेल्वे स्टेशनच्या बाहेरच असलेल्या बस स्थानकातून किंवा रिक्षाने प्रवास करताना त्यांची झुंबड उडालेली असते.
खराब रस्त्यांमुळं त्यांची मोठी गैरसोय होते, त्यांचे प्रचंड हाल होतात प्रवाशांचे. या संदर्भामध्ये आज मी त्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना पत्र दिलं आणि त्यांना विनंतीसुद्धा केली की तुम्ही लवकरच या ठिकाणाची पाहणी करावी आणि योग्य तो मार्ग काढावा. त्यांनी मला आश्वासन दिलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरच सिडकोच्या अधिकाऱ्यांसोबत सदर ठिकाणी पाहणी दौरा आयोजित केला जाईल आणि त्यानंतर काय उपाययोजना आपल्याला करता येतील या संदर्भात आपण नक्कीच मार्ग काढूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.